प्रॉडक्ट्स आहेत, खरोखरच अप्रतिम क्वालिटीचे प्रॉडक्ट्स इथे एक्स्पोमध्ये दिसले. मी तर नक्की म्हणेन की ज्यांनी ज्यांनी एक्स्पो पाहिला नसेल त्यांनी तर जरूर पाहावा, कारण इंडियातले वेगवेगळे मॅन्युफॅक्चर आज एका प्रॉडक्ट्स आहेत, खरोखरच अप्रतिम क्वालिटीचे प्रॉडक्ट्स इथे एक्स्पोमध्ये दिसले. मी तर नक्की म्हणेन की ज्यांनी ज्यांनी एक्स्पो पाहिला नसेल त्यांनी तर जरूर पाहावा, कारण इंडियातले वेगवेगळे मॅन्युफॅक्चर आज एका तुम्ही आज पुण्यामध्ये जो केलेला आहे याच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा एक्स्पो हा भारतातल्या नाही तर परदेशातल्या सगळ्या इंडस्ट्रीज आणि मोठे मोठे होलसेलर यांना एकत्र करून हा एक्स्पो करावा की जेणेकरून पुणे शहरात हार्डवेअरचा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढेल, कारण पुणे शहर वाढत चाललेलं आहे आणि पुणे शहरात बिझनेस हब होण्याची फार मोठी शक्यता काही नाही, चांगलीच जागा आहे. त्यामुळे या इंडस्ट्रीचा जरूर लोकांना एक्स्पोचा जरूर फायदा होईल. या एक्स्पोला पुणे व्यापारी महासंघातर्फे हार्दिक शुभेच्छा.
उमेश शाह, भाजप व्यापारी आघाडी, पुणे शहर. आज एक्सप्लो 4 म्हणजे हे बोहरा समाज म्हणजे यांनी जे आज हे इथं मोठं एक्झिबिशन केलेलं आहे, त्याच्यात माझं त्यांनी बोलवलं. त्या एक्झिबिशनमध्ये वाघमारे साहेब, रांका साहेब, राहुल किर्लोस्कर यांच्या हस्ते व माझ्या हस्ते त्यांनी जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो. ज्या हिशोबाने हे बोहरा समाज म्हणजे करत यांचं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट जे मी बघितलं आज आणि आम्ही बघतोय आणि ज्या हिशोबाने हे लोक पुढं यांचं डेव्हलपमेंट करतायत, तर त्यांना माझ्यातर्फे आणि भाजप व्यापारी आघाडी पुणेतर्फे खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे झालेलं आहे याच्यात माझा एवढाच संदेश आहे, आता जे यांनी ह्या स्टॉल केला आहे पुण्यातून महाराष्ट्रातून लोकांना बोलवून, हे वर्ल्ड वाईड बी त्यांचं डेव्हलप व्हावा अशी आमच्या त्यांना शुभेच्छा.
की या तुम्ही एक्सपोमध्ये यावे आणि बघावे की आमचा जे दाऊदी बोहरा जे समाज आहे, जे कम्प्लिटली बिझनेस कम्युनिटी आहे, त्यांचे केवढे डायव्हर्सिफाईड बिझनेस आहेत. आणि या एक्सपोचा उद्देश आहे की आम्हाला दाखवायचं जगाला की आमचे फक्त जे लोकांचा कन्सेप्ट असतो की दाऊदी बोहरा कम्युनिटी फक्त हार्डवेअर आहे, पण इकडे तुम्हाला हार्डवेअर नाही भेटणार, तुम्हाला इकडे मॅन्युफॅक्चरिंग भेटणार आहे. आणि आमचं एक नवीन ट्रेंड आता सुरू झालेला आहे सैयदना साहेबांनी, हे सगळ्यांनी आता ट्रेडिंगमधनं सगळ्यांनी मॅन्युफॅक्चरिंगकडे जावं आहे, त्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलेलं आहे. आणि ते आमचं मेन उद्देश आहे की आम्हाला सगळ्याला हे संदेश द्यायचं आहे की आता इथे आपण सांगतो की we the change is permanent.
माझं नाव रोहन पंडित आहे. मी बालाज फूड प्रोडक्ट्समध्ये गेले 4 वर्ष काम करतो आहे. बालाज फूड प्रोडक्ट्स ही 1958
ब्रांड नॉन अल्कोहलिक है. We are 25 years old, Dubai based company. हमारा अभी इंडिया में वेबसाइट भी है, हमारे आउटलेट्स भी है और हम टारगेट कर रहे हैं कि हर स्टेट में अभी विद इन 1 ईयर हमारे हर स्टेट में हर आउटलेट हो.
ओके, इत्र में कौन से कौन से?
इत्र में हमारा बहुत बहुत वेराइटी है, सब फैंसी अतर्स, डेनल ऊद.